पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांनी विशेष पथक तयार करून नगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. पोलीस उपअधीक्षक श्री संतोष खाडे हे श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत श्रीगोंदा ते घोडेगाव रोडवर एका मारुती सुझुकी कंपनीची सुपर कॅरी गाडी क्रमांक एम एच सोळा सी डी नव्वद त्रेपन्न या वाहनामध्ये काही इसम हे महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला व शरीरास अपायकारक होईल असा खाद्यपदार्थ पान मसाला गुटखा वाहतूक करणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तत्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनचा स्टाफ व पंचांना समक्ष बोलावून हकीकत समजावून सांगून छापा टाकण्यासाठी हजर रहा असे कळवून त्यांनी संमती दिल्यानंतर पोलीस पथक पंचासह कारवाई करण्यासाठी लागणारा साहित्यासह शासकीय व खासगी वाहनाने रवाना झाले.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या विशेष पोलीस पथकानं श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत गुटखावर कारवाई केली असता आज आम्हाला श्रीगोंदा घोडेगाव रोडवर इनामदार वस्तीजवळ आर एम डी पान मसाला, आर एम डी सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला तसेच विमल सुगंधी तंबाखू याने भरलेला एक छोटा हत्ती टेम्पो आम्ही अ, पकडलेला आहे. तो पकडला असता त्या टेम्पोमध्ये काही गुटखा माल तसेच त्याच्या घरी काही गुटखा माल आम्हाला आढळून आला. आमच्या विशेष पथकानं कारवाई केली असता आम्हाला पाच लाख पंचावन्न हजार सहाशे रुपयाचा गुटखा माल तसेच या गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन असा मिळून आम्ही एकूण अकरा लाख पाच हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी गुटख्याची तस्करी करत व हस्तांतरित करताना आम्हाला आढळून आला आणि एक आरोपी फरार झालेला आहे. आमचं पथक त्याचा शोध घेत आहे. अशा प्रकारे आमच्या विशेष पथकानं आज गुटख्यावरती आणि गुटख्याच्या वाहतुकीवरती कारवाई करत अकरा लाख पाच हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्याभरात अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात.